नमस्कार, आज आपण अगदी झटपट होणारा कोलंबी पुलाव म्हणजेच प्रॉन्स पुलाव बनवतोय. अगदी चविष्ट असा हा पुलाव होतो. जर तुम्ही बॅचलर असाल तरीसुद्धा हा पुलाव तुम्ही अगदी सोप्या पद्धतीने पटकन असा बनवू शकाल. तर इथे त्यासाठी ही मी कोलंबी घेतलेली आहे. तिची सालपाटं काढून स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायची आहे. दीड वाटी तांदूळ घेतलेला आहे, कोलमचा तांदूळ आहे हा. अर्धा तास धुवून मी इथे बाजूला ठेवून दिला आहे. आता हा पुलाव आपण कुकरमध्ये करतोय, तर त्यासाठी कुकर तापत ठेवला आणि त्यामध्ये साधारण तीन मोठे चमचे इतकं आपल्याला तेल घालायचं आहे. अगदी कुकरमध्ये हा पटकन असा पुलाव होतो. खडे मसाले घालूयात. तर इथे दोन चक्री फुलं घातलेली आहेत, चार दालचिनीचे तुकडे, थोडीशी काळी मिरी म्हणजे जशी आवश्यकतेनुसार घालायची आहेत. इथे मी थोडी दहा बारा काळी मिरी घातलेली आहेत, पाच ते सहा लवंगा घालायच्या आहेत, दोन तमालपत्र घालायची. आणि आता इथे मी दोन मध्यम आकाराचे कांदे असे उभे पातळ चिरून घातलेले आहेत. कांदा छान आपल्याला अगदी दोन मिनटं मंद आचेवर असा अगदी नरम होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा छान थोडासा गुलाबी झाला की त्यानंतर आपल्याला यामध्ये टोमॅटो घालायचा आहे. तर एक मध्यम आकाराचा टोमॅटो मी असा उभा चिरून घातलेला आहे. कांदा टोमॅटो छान असा मऊ होईपर्यंत आपल्याला दोन ते तीन मिनिटांसाठी मंद आचेवरच परतून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे पहा, आलं लसूण आणि हिरवी मिरचीची मी पेस्ट वाटून घेतलेली होती, ती यामध्ये घातलेली आहे. दोन चमचे आपल्याला ही पेस्ट घालायची आहे. आता हे सगळे आपल्याला साहित्य छान असे मंद आचेवर परतून घ्यायचे आहे. त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत आलं लसूण पेस्ट घातलेली आहे तर त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. पाव टीस्पून इतकी हळद घातली आणि साधारण दोन चमचे इतका आपला घरगुती वापरातला मसाला घातलेला आहे. मग तुम्ही मसाला कुठलाही घालू शकता आणि तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त केलं तरीसुद्धा चालू शकेल. आता सगळे हे मसाले कांदा टोमॅटो छान असं परतून घेतल्यानंतर इथे पहा, ही मी आपण स्वच्छ धुवून घेतलेली कोलंबी यामध्ये घातलेली आहे. कोलंबीसुद्धा छान अशी मसाल्यामध्ये परतून घेऊयात. व्यवस्थित अशी ही कोलंबी आपली परतून झालेली आहे. आता त्यानंतर थोडंसं मी यामध्ये दोन चमचे इतकं पाणी घातलेलं, म्हणजे मसाला आपला खाली लागणार नाही. आता सगळ्यात शेवटी इथे यामध्ये तांदूळ घातलेला आहे. तांदूळ मी धुवून अर्धा तास बाजूला ठेवून दिला होता, तो यामध्ये घातलेला आहे आणि छान असं सगळे आपल्याला साहित्य हे व्यवस्थित चमच्याने हे पहा असं परतून घ्यायचं आहे.
आता दीड वाटी तांदूळ घेतला होता मी, मग त्यासाठी इथे मी साधारण तीन वाट्या इतकं पाणी घातलेलं आहे. रंगसुद्धा पहा किती मस्त असा सुरेख आलेला आहे. एकदा छान असं हलवून घेऊयात. आता चवीप्रमाणे मीठ घालूया आणि त्यानंतर सगळ्यात शेवटी इथे ही बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. सगळं म-, मिश्रण असं छान चमच्याने हलवून घेतलं. पहा मस्त रंगसुद्धा खूप असा छान आलेला आहे अगदी. आता याला एक थोडीशी उकळी येऊन द्यायची आहे मध्यम आचेवर. ही पहा उकळीसुद्धा आलेली आहे आणि त्यानंतर आपल्याला कुकरचं झाकण लावायचं आहे. तर इथे मी कुकरचं झाकण लावलं आणि इथे आपल्याला मध्यम आचेवर दोन शिट्ट्या द्यायच्या आहेत. फक्त दोन शिट्ट्या द्यायच्या, जास्त द्यायच्या नाही. तर इथे मी कुकरला दोन शिट्ट्या दिल्या आणि वीस मिनिटांनंतर वाफ जिरली आणि त्यानंतर हे पहा झाकण उघडलेलं आहे. मस्त असा आपला झटपट हा कोलंबी पुलाव तयार झालेला आहे. करायला अगदी सोपा आहे, ह्याला काही जास्त अगदी घरच्या साहित्यात होतो. आणि पहा किती मस्त असा पुलाव आपला हा तयार झालेला आहे. रंगसुद्धा किती सुंदर असा आलेला आहे. जर तुम्ही बॅचलर असाल तरीसुद्धा तुम्ही हा पुलाव अगदी मस्त असा पटकन करू शकता. तर कशी वाटली ही आजची रेसिपी? आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छान आणि सोप्या रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.